सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने सांगली जिल्ह्याचा मुलींचा फुटबॉल संघ धुळे शिरपूर येथे होणाऱ्या स्टेट लेव्हल इंटर डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिपसाठी रवाना झाला आहे. Western India Football Association of Maharashtra याच्या वतीने धुळे शिरपूर या ठिकाणी पंधरा वर्षाखालील मुलींची स्टेट लेव्हल फुटबॉल स्पर्धा होत आहे. मिरज येथून संघ रवाना झाला. Western India Football Association executive member व सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, तासगावचे नगरसेवक बाळासाहेब सावंत, शहाजी खरमाटे, अमित पवार, बाळासाहेब माळी यांनी संघातील खेळाडूंना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन जिल्हा उपाध्यक्ष बाबू नरगुंदे, राजू कांबळे, वसीम सय्यद, इस्माईल पठाण, मुदस्सर पटाईत, खेळाडूंचे पालक उपस्थित होते. संघाचे प्रशिक्षक म्हणून आसिफ सारवान व व्यवस्थापक म्हणून सलोनी थोरात हे काम पाहत आहेत. सव्वीस ऑक्टोबर रोजी सांगली जिल्ह्याचा पहिला सामना अहमदनगर जिल्हा फुटबॉल संघाबरोबर होणार आहे. वेस्टर्न फुटबॉल असोसिएशनच्या सर्वच स्पर्धेत सांगली जिल्हा संघाने सहभाग घेतला असून मुलांच्या संघाबरोबरच मुलींचा उत्कृष्ट संघ भविष्यात तयार होणार असून त्यादृष्टीने सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे प्रयत्न सुरू असल्याचे जग्गूभाई सय्यद यांनी यावेळी बोलताना सांगितले.
खेळायचं नाही, जास्त भारी खेळायचं आहे. नाही तर इथं आपण गेलो आणि आपण इथं खेळलो असं नाही खेळायचं. जरा स्टाईल, जरा गेम, असं कटिंग स्टाईल, म्हणजे कोचेस आपल्याकडं लक्ष यायला पाहिजे इथून, म्हणजे आपला कॅम्पमध्ये ते सिलेक्शन व्हायला पाहिजे. एक पाच सहा पुरी तर आपले नॅशनल कॅम्पला बॉम्बेला जायला पाहिजे. आता तुमच्याकडे बघायला लागलोय, तुमची फिटनेस बिटनेस मला तर चांगली दिसायला लागल्या, खेळू शकता असं वाटायला लागलंय मला. पण बाळांनो, जायचं डिसिप्लिन आणि यायचं डिसिप्लिन. कुठं जायचं, राहण्याची सोय चांगली आहे, खाण्याची सोय चांगली आहे तिथं. त्याला त्या शिवपूरला कॉलेजचाच ग्राउंड आहे आणि एकदम चांगली सोय आहे तिथे खाण्यापिण्याची, सगळ्यात भारी तिथंच आहे. सरळ जावा, सरळ जाऊन सरळ या, खेळा. नॅशनलला काय सपोर्ट होईल मी आम्ही सरांना सांगितलंय, मी जेवढा ट्राय करायचं तेवढा ह्या वेळाला तुमचे दोन तीन पोरी नॅशनल करायचं ट्राय करतो मी, तुम्ही नुसता खेळत राहा. एवढंच बोलतो. आणि.